असलेलं स्थान कावनई स्थान. त्याला कावनई स्थान नाव पडायचं कारण या डोंगरावर पूर्वी कालनेमी राहत होता. त्यावेळेस लक्ष्मण भैयांना शक्ती लागली, त्यावेळेस मारुतीराय द्रोणागिरी पर्वतावरून वल्ली आणायला जात असताना कालनेमीने त्यांना इथंच अडवलं आणि मग मारुतीरायाने त्या कालनेमीचा इथे नायनाट केला. कालनेमीच्याच नावाने अपभ्रष्ट नाव पडून पुढं कावनई झालं. आणि मग इथं हा पहिला इतिहास. दुसरा इतिहास, भारतामध्ये कामाक्षा माताची मंदिरं खूप थोडी आहेत. त्यात मूळ माता म्हणजे गुवाहाटीची. त्यानंतर इथे एक फार महाराष्ट्रातलं एक कामाक्षा देवी, नगर जिल्ह्यात कामरगावला एक कामाक्षा देवी, थोड्या थोड्या ठिकाणी असतात कामाक्षा माता मंदिर. हे दुसरं महत्त्व. तिसरं महत्त्व, इथं आद्य कुंभ भरतो. नाशिकचा ज्यावेळेस कुंभमेळा भरतो ना, त्यातला पहिला कुंभमेळा इथं भरतो, मग पंचवटीला नाशिकला जावं लागत. हा नियम. साधू संतांच्या झुंडीच्या झुंडी इथं येतात आणि इथे याला आद्य कुंभ पर्व म्हणतात या कावनई तीर्थक्षेत्राला. हे तिसरं महत्त्व. चौथं महत्त्व असं आहे की ज्ञानोबाराय तीर्थयात्रेत असताना ज्ञानोबरायचे एकशे आठ अवतार झालेले आहेत ना, त्याच्यामुळे मग एका अनेक अवतारामध्ये ज्ञानोबरायने ज्या अनेक लीला केल्या त्यात धारा तीर्थावर गोपाळ नावाचा जो मुलगा मुक्ताईने जिवंत केला तो इथंच कथा घडलेली आहे. कमलाकर भट्ट नावाचे ब्राह्मण होते इथे आणि हे सगळे भावंड तीर्थयात्रा करताना इथं आली. यात दोन मतं येतं, कारण निवृत्ती सद्गुरू निवृत्ती महाराज वक्ते यांनी धारा तीर्थ हे मध्य प्रदेशात मानलेलं आहे आणि इथं एक धारा तीर्थ आहे. आणि मग आपण इथल्याप्रमाणे संघ एकशे आठ अवतारात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ह्या कथा घडल्या असतील. त्यामुळे इथली एक कथा अशी की हे भावंड निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानोबाराय, सोपानदेव, मुक्ताबाई, नामदेव महाराज, गोरोबा काका, सावता महाराज ही जी सगळी मंडळी तीर्थयात्रा करताना इथं आली आणि आल्यावर इथं कमलाकर भटजी नावाचे एक ब्राह्मण होते आणि मग त्यांनी त्या बा भावंडांना या सगळ्या वारकऱ्यांना जेवायला बोलावलं. मग या भागातला तांदूळ प्रसिद्ध, इंद्रायणी तांदळाचा भात आणि मग दूध भात सर्वांना वारकऱ्यांना जेवण, सुंदर जेवण केलं. ते इथं सगळे मंदिरात इथं धारातीर्थ स्नान केल्यावर तो कमलाकर भट्ट यांचा मुलगा होता गोपाळ, इथं दोन चार दिवस काही दिवस राहिले. त्या गोपाळने आईबापांना सांगितलं की आपल्या घरी यांना बा ह्या भावंडांना जेवायला आणायचं. आणि मग ते गोपाळ कमलाकर भट्टांनी मुलाचा आग्रह असतो सर्व या भावंडाला आमंत्रण दिले आणि मग स्वयंपाक सगळा तयार झाला. माऊलीन ते येणार तेवढ्यात गोपाळ नावाचा त्यांचा मुलगा घराच्या पाठीमागं परसात गेला, तिथं त्याला सर्पदंश झाला आणि तो तिथं मृत्युमुखी पडला. काय कमलाकर भट्ट असतील त्यांनी बी आणि त्यांच्या पत्नीने बी आपल्या अंतःकरणावर दगड ठेवला की हे साधू संत उपवाशी जाता कामा नये, म्हणून मुलगा वारला हे सांगितलंच नाही.
आणि मग पंक्ती बसवल्या, जेवायला बसणार. पण संत हे अंतर्ज्ञानी असतात, हे वैशिष्ट्य आहे. पडोनिया राही उगाच संताची पायी, न लगे पुसणे सांगावे. त्यांना काही विचारावं लागत नाही, सांगावं लागत नाही. आणि मग मुक्ताबाईने सांगितलं की आम्हाला आमंत्रण दिलं होतं, तो गोपाळ नावाचा मुलगा कुठे आहे तुमचा? त्याने काय नाही, तो खेळायला गेला असं. नाही नाही म्हणजे गोपाळ आल्याशिवाय आम्ही जेवणार नाही, आता काय करावं. मुक्ताबाईने खूप हट्ट धरला, पण ते काय आई वडील सांगेल. अखेर शेवट मुक्ताईच्या त्या पात्रावरून उठल्या वाढलेल्या, अंगणात उभे राहिल्या, तीन हाका मारल्या, गोपाळ ये, गोपाळ ये, गोपाळ ये. निळा म्हणे जी प्रेते जीवविली, वरदे उपजविली बाळे स्त्रिया मृत प्राणी ते जीवविली. जसा झोपेतून उठावा तसा तो बाळ जिवंत होऊन अंगणात येऊन उभा राहिला. मला असं पुरुषार्थ इथं घडलेला आहे. काही मंडळी ही कथा धारा तीर्थावर म्हणजे तिकडे गोपीचंद राजाची राजधानी तिकडे मध्य प्रदेशात तिकडे घडली असं सांगतात. काही मंडळी या पक्षाचे आहेत. असे चार पाच महत्व महत्व इथं आहेत. आणि मग अशा ठिकाणी आपण मुक्कामाला येतो आणि हे ग्राम हे सगळे ग्रामस्थ मंडळी आपलं खूप सुंदर स्वागत करतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ग्रामस्थांनी आपली सर्व वारकऱ्यांची व्यवस्था केली. सर्व वारकऱ्यांना.